नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं आमच्या एक नवीन ब्लॉग मध्ये तर ता, आता सगळ्यांना सांग आज आपण काय करणार आहे आज आपण करणार आहे पण ते पण कैऱ्यांनी पण ता आपण कैर्या आणायचे कुठून आपलं एवढं मोठं झाड आहे आपल्याकडं आंब्याचं हां पण त्याला कायर्या आले असतं का बघू चेक करून येऊ हां चल चेक करून येऊ लगेच तर मित्रांनो आता आम्ही आलोय काय काय रे तोडायला तर तुम्ही पाहू शकता काय झालं तर तिथं आहे एक कैरी हात पुस्तक बघ माझा हात मी काय म्हणतो तू त्या साइडला बघ मी ह्या साइडला बघतो इथं कैरी हाय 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 इथं हे मला पण भेटली एक मग इथं घेऊन या मी ही तोडतो तुटली दाखव तर बघा अजून एक ही इथं दोन आहेत तीनच कॅरे लागतात ना तीन बाज झाला चल। मित्रांनो आता कॅरेनला दोन घेऊयात अरे पण शौर्य आपण इथपर्यंत तर केलं त्याची पुढे तुला माहिती आहे काय करायचं असतं तर आता काल तर लाईटच गेली म्हणून आम्हाला काही शूट करता नाही आला पण त्याच्यानंतर आम्ही सगळे स्टडी केले आणि आम्ही हे सगळे इन्ग्रेडियन्स लिडियंट्स लिहून घेतलेत तर मित्रांनो हे आहेत सगळे इन्ग्रेडियंट्स आमच्याकडे पूर्ण नाहीत म्हणून आम्ही जेवढे होते आमच्याकडे ते लिहिलेत तर आता पहिले कैरी धुवून घेऊयात परत धुवून घेऊयात आणि आता परत लाईट गेलय तरी आता आम्ही कस तरी शूट करतोय गरम बस तोपर्यंत पाणी भरायचं आपल्याला तर मित्रांनो पाणी खूप झालंय कमी करूया थोडस कमी करूया हा थोडं करून कमी <laughs> पाणी कमी केले जरा खूपच झालं तर मित्रांनो परत पाणी कमी झालं परत भरतोय पाच शिट्ट्या करायच तर मित्रांनो जर पाच शिट्ट्या होत्या ते तर मी, मी तुम्हाला दाखवतो सगळे इन्ग्रेडियन पहिलं आहे आपलं सॉल्ट आणि इलायची पावडर पुदिना आपल्याकडे नाहीये आईस पुदिना आणि जिरा ह्याच्यात चत ह्याच्यात आहे कोल्ड वॉटर आणि आईस क्यूब आपल्याकडे नाहीये mm. तर मित्रांनो आता पाच चिट्ट झालेल्या तर आता चेक करू वरती करून कारण थांबणार नाहीये खाली आणि तर नाकून चुकलेलो आहे युट्यूब पाच शिट्टी सांगितलं होतं पण हे नीट शिजलंच नाही बघा तुम्ही नीट नाही शिजल म्हणून अजून दोन शिट्टी तर आपल्याला द्यायला लागतील चांगलं झालेलं आहे आता हे ह्या थाळीत काढून घेऊयात झालंय का शिजले का आता शिजले दिसत कस काढू तिला येत नाहीये तर मित्रांनो झालेलं आहे आणि आता थोडस हे थंड होईल चला आता आपण हे ओपन ओपन करू मित्रांनो सगळं काढून झालेलं आहे आणि ते सगळं वरती घेऊया तर आता hey. बॅटर घेतलेला आहे आणि त्याला मिक्सर वेट टाकणार आहे टाक तर मित्रांनो आता पण आहे पहिली मीठ साखर पाच चमचे इलायची पावडर एवढीच घ्यायची ठीके तर मित्रांनो जिरा पावडर लागते पण आता जिरा पावडर नाही म्हणून आता जिरा टाकूया डायरेक्ट सगळ्या ह्याच्यात टाकू आता तर जा <laughs> आता आपण ह्याला मिक्स करून घेऊ तर आता थोडीशी टेस्ट कमी पडते वाटतं म्हणून आपण तीन चमचे पहिलं अजून साखर टाकू तर मित्रांनो वाटतं काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे त्यात जिराचा वास येते खूप म्हणून आता आपण काहीच नाही करू शकत आता आपण पिऊन बघूया कसं लागतं आहे टेस्ट चला मित्रांनो आपण या बाउलमध्ये काढून घेऊ तर आता त्याने हे वाटेत काढून घेतलंय तर तुला वाटतं चांगलं होईल का हे आपलं <laughs> <laughs> वाट तर, तर नाही मला पण वाटत जिराचं वास याच्यात जिरा मिक्स पण नाही झाला नाही आपल्याला म्हणजे जिरा जिऱ्याची पावडर टाकायची होती <laughs> <laughs> न देऊन आपण जिरा टाकलाय पण मित्रांनो तुम्ही जिऱ्याची पावडरच टाकसान कारण की आमच्या आमच्यासारखं होईल मग <laughs> हा तर मित्रांनो आता आपल्याला हा बाटर मित्रांनो आता आपल्याला हे आहे ना फक्त इथपर्यंतच आपल्याला दोन तीन चमचे टाकायचे आहेत इथपर्यंत त्यानंतर आपल्याला थंड पाणी टाकायचं आहे आईस क्यूब पण टाकायचे पण आपल्याकडे नाही आहेत आणि पुदेला पण नाही आहे चला आता हे टाकूयात पहिले इथपर्यंत मिक्स दोन चमचे लागतील अजून दोन तर मित्रांनो आपण इथपर्यंत भरले आता घालूयात ह्याच्यात गार पाणी आणि मिक्स करूया नीट मी प्रोफेशनल आहे ग टेन्शन खूप आता पहिले एक टेस्ट करून बघतो मग माझ्या नाही नाही दोघ एकत्र तर मित्रांनो आता मिक्स करूयात हे मी घेणार आहे बाबा नाही मी घेणार आहे <laughs> चांगलं आहे टेस्ट आहे बघ चांगलं आहे म्हणजे आम्ही जिरा खूप जास्त टाकला तुम्ही जिराची पावडर टाका आणि थोडीशी कमी टाका दर जास्त टाकले पण एवढं पण घाण लागत चांगलं लागतंय तुम्ही नक्कीच ट्राय करा आजीसाठी पण बनवत आणि आजीला आजीला बघू आवडतंय का तर आज मित्रांनो आता हे आजीला देऊया चला आजी हे पी आणि आम्हाला सांगायचं चा, चांगलं आलंय का खर खर सांगायचं हा पी जिरा जिराय तो आहे भारी झालंय का खर, खर। चांगलं आहे चांगलं आहे तर बघा मित्रांनो खूप चांगलं झालंय आजीला पण आवडलं आम्हाला पण आवडलं तर मित्रांनो आजीला पण आवडलं आहे आणि जर तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करू शकता आणि जर तुम्हाला असेच व्हिडिओ बघायला आवडतात तर सबस्क्राईब करा शोर्यांत बी ब्लॉग बाय बाय